नमस्कार मित्रांनो, माझे नाव अनिकेत आहे. माझ्या लग्नाला दोन वर्षे झाले होते, पण या दोन वर्षात मी हवे तसे बायकोला प्रेम दिले नव्हते, कारण ती मला बिलकुल आवडत नव्हती. पण आईच्या हट्टासमोर मी शांत होतो आणि ती माझ्या आईच्या भावाची म्हणजेच माझ्या मामाची मुलगी होती. तसेच आई तिला फार चांगल्याने ओळखत होती. आई नेहमी मामाकडे जायची तेव्हा फार नवीन नवीन वस्तू ती माझ्या आईला खाऊ घालत होती. त्यामुळे आईचे मन तिच्यावर अजूनच जास्त आले होते. आणि ती एकदा आपल्या भावाला म्हणजेच माझ्या मामांना म्हणाली, मी तुझ्या मुलीला माझी सून बनवणार आहे. माझे मामासुद्धा फार खुश होते. त्यानंतर आईने मला या सर्व गोष्टी सांगितल्या. मला आईच्या गोष्टी ऐकून फार राग आला. त्या दिवशी मी आईला म्हणालो, तू कसा काय मला न विचारता माझे लग्न जोडले? पण आई म्हणाली, मी तुझी आई आहे आणि मला पण तुझ्या आयुष्याची काळजी आहे. तसेच ती फार छान मुलगी आहे आणि मी तिला फार आधीपासून ओळखतो. खरं तर मला दोन वर्षे लग्न करायचे नव्हते, पण आईने ठरवले की मला तीच मुलगी सून म्हणून पसंत आहे. आणि आईने माझ्यासाठी फार कष्ट केले होते. बाबा गेल्यानंतर आईनेच मला लहानाचे मोठे केले आणि चांगले शिक्षण शिकवले. मी आज जे काही आहे आईमुळेच मी आज चांगल्या पदावर होतो. माझी आजी मला सांगायची की माझ्या आईने माझ्यासाठी फार कष्ट केले आहे, म्हणून आईच्या निर्णयावर मला ठाम राहावे लागले आणि मी माझ्या मामाच्या मुलीशी लग्न केले. माझी बायको तशी पाहायला चांगलीच होती, पण ती मला मनातून आवडत नव्हती, कारण तिचा स्वभाव थोडा वेगळा होता. ती फार बडबड करायची आणि मला शांत राहणे आवडत होते. तसेच तिचे वागणे पण थोडे वेगळे दिसत होते, जणू ती लहान मुलगी आहे. म्हणून मला आता तिच्याकडे बघून थोडे वेगळेच वाटायचे. पण आता ती माझी बायको झाली होती, त्यामुळे मी काहीच करू शकत नव्हतो आणि मी तिला काही बोललो तर आई मला फार बोलायची. त्यामुळे आता शांत राहून संसार करत होतो. बायको नेहमी माझ्या जवळजवळ करायची, पण आतापर्यंत ती माझ्या मनात बसली नव्हती. पण आता आईसमोर मी काहीच बोलू शकत नव्हतो, त्यामुळे नाईलाजाने मी तिच्यासोबत संसार करत होतो.
असे करता करता दिवस निघू लागले आणि लग्नाच्या बारा महिन्यानंतर माझी बायको प्रेग्नेंट राहिली. पण मला तेवढी खुशी वाटत नव्हती, कारण आता पण ती मला पूर्णपणे पसंत नव्हती. आणि आई नेहमी मला नातू हवा आहे म्हणायची आणि बायकोला सुद्धा हे कळले होते की मी तिच्याशी बरोबर वागत नाही, तरीसुद्धा ती नेहमी माझ्यासोबत चांगल्यानेच वागायची. पण त्या सासू सुना फार छान राहत होत्या आणि त्यांना बघून मला थोडे चांगले वाटत होते, कारण कधीच मला त्या दोघी सासू आणि सून वाटत नव्हत्या. मला असे वाटत होते की ते आई आणि मुलगीच आहे. मला एक मोठा भाऊ आहे आणि तो दुसरीकडे राहून जॉब करायचा. त्याचे पाच वर्ष आधी लग्न झाले होते. आता बायको प्रेग्नंट असल्यामुळे तिच्याकडे माझी आई फार लक्ष ठेवायची. तेवढ्यातच मला कळले की मला काही महिन्यासाठी बाहेर जायचे आहे. मी आईला या गोष्टी सांगितल्या होत्या आणि नंतर कामानिमित्त निघून गेलो आणि हळूहळू दिवस जाऊ लागले. कधी कधी बायको मला फोन करायची आणि आपल्या तब्येतीबद्दल सांगायची. आता तिच्या बाळंतपणाचे दिवस जवळ आले होते. तिला आता माझी गरज होती, परंतु कामामुळे मी जाऊ शकत नव्हतो. आणि तो दिवस पण आला जेव्हा तिने जुळ्या मुलांना जन्म दिला. आईने मला फोन करून सांगितले की तू बाबा झाला आहे आणि तुला दोन जुळे मुले झाले आहे. मला हे ऐकून फार आनंद झाला आणि मी लवकरच घरी जाण्याचा विचार केला. तसेच सुट्टी काढून मी घरी आलो आणि बघतो तर काय, बायकोच्या हातात एकच बाळ होते. मी तिला दुसऱ्या बाळाबद्दल विचारले तर ती शांतच होती. मी एक दोनदा तिला म्हटल्यावर सुद्धा ती काहीच बोलली नाही. म्हणून मी तिच्यावर ओरडलो आणि म्हणालो, आपल्याला जुळे मुले झाली आहेत तर दुसरा मुलगा कुठे आहे? कारण घरात मला कुठे दिसला नाही. आईजवळ आहे का? तर तिनं मान हलवून नाही म्हणाली आणि सांगितले की दुसरा मुलगा दत्तक दिला आहे. हे ऐकून मला धक्काच बसला. बायको आता रडत होती आणि मी तिच्यासोबत जोराने बोलत होतो. माझा आवाज ऐकून आई आली. आई म्हणाली, अगोदर ऐकून तर घे, तिच्यावर कशाला ओरडतो, यात तिची काहीच चूक नाही आहे आणि मी तुझ्या मुलाला दत्तक दिले आहे. या दोघात काय सुरू आहे मला समजत नव्हते.
आणि मी आईला बोललो, माझे मूल तू कसे काय कोणाला दत्तक दिले, ते पण मला न विचारता? तर आई म्हणाली, मी कोणाला नाही तर तुझ्या मोठ्या भावाला ते बाळ दत्तक दिले आहे. आता मी थोडा शांत झालो होतो. आई म्हणाली, तुला माहीत आहे तुझ्या भावाच्या लग्नाला पाच वर्षे झाले आहे, तरीसुद्धा त्याला मूलबाळ नाही. तो नेहमी घरी आला की टेन्शनमध्ये दिसतो आणि मला त्यांनी बरेचदा म्हटले आहे की माझ्या मित्राचे दोन मुले आहे आणि त्याला एक पण नाही. तसेच अनेक लोक त्याला आणि त्याच्या बायकोला याबद्दल विचारतात आणि खरं तर तुझ्या भावामध्येच काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्याला मूल होऊ शकत नाही. म्हणून तो नेहमी तो त्याला मूल होत नसल्यामुळे काळजीत राहतो आणि मला त्याच्याकडे बघून फार वाईट वाटते, कारण तो पण माझाच मुलगा आहे. तसेच त्याच्या बायकोला पण अनेक लोक बोलतात. आणि जेव्हा मला माहीत झाले की तुला दोन मुले होणार आहे, तेव्हा आम्ही दोघींनी विचार केला की एक मुलगा तुझ्या भावाला दत्तक द्यायचा. जेव्हा आम्ही या गोष्टी तुझ्या भावाला आणि वहिनीला सांगितल्या तर ते फार खुश झाले आणि आपले मूल पण आपल्या घरातच राहणार आहे. त्यामुळे मला कशाची काळजी नव्हती. पण मी तुला मुद्दाम या गोष्टी सांगितल्या नाही, कारण तुझा स्वभाव मला माहीत आहे. त्यामुळे मी विचार केला की काहीही झाले तरी चालेल, पण एक मुलगा तुझ्या मोठ्या भावाला दत्तक देणार. आणि खरं तर तुझी बायको या गोष्टीमध्ये सहमत होती, नाहीतर कुठलीच आई आपल्या मुलाला कुणाकडे देत नाही. पण तिने सर्वांचा विचार केला आणि या एवढा मोठा निर्णयामध्ये सहभागी झाली. मला आता बोलायला शब्द नव्हता, कारण बायको आणि आईने चांगला निर्णय घेतला होता आणि माझ्या बायकोकडे बघून मला फार आनंद वाटत होता. आज मला फार छान वाटत होते. तिच्या डोळ्यात आता पण अश्रू होतेच, पण तिने आज केलेल्या गोष्टीमुळे मला तिचा खूप अभिमान वाटत होता. मी तिच्याकडे जाऊन म्हणालो, मला माफ कर, मी तुला रागात खूप काही बोललो. बायको म्हणाली, मी तुम्हाला सांगणार होती, पण आईनेच मला नाही म्हटले.
मी तिला म्हणालो, काही हरकत नाही, तू खरंच फार छान आहे. त्या दिवसानंतर आपल्या मुलाची आणि बायकोची फार चांगल्या प्रकारे काळजी करत होतो आणि आता आम्ही सर्व आनंदाने राहतो. तसेच
तसेच माझा भाऊ पण नेहमी घरी येत असतो आणि आम्ही दोघे भाऊ सोबत खेळत असतात. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्टोरीला लाईक करा. धन्यवाद.